Morning मित्रांनो, आणि तुम्ही तुम्ही पाहिलेलंच असेल की आम्ही परवा फ्रोझन मॉलला गेलो होतो आणि आता आहे ना आमच्या घरी गुढीपाडवा आहे आणि आज आम्ही जाणार आहे डीमार्टला, कारण की तिथं किराणा पण घ्यायचा आहे आणि तिथं कपड्यांचा पण फ्लोअर वरती उघडला आहे, तर मी तुम्हाला ते पण दाखवेल. Let's go, चला सुरू करूया.
पाडव्याच्या शुभांना खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षांनी.
या आजी मित्रांनो, आणि आता आम्ही निघत आहोत आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज गुढीपाडवा आहे म्हणून आता मी तुम्हाला आमची गुढी पण दाखवतो. आता आम्ही निघत आहोत डीमार्टला, तर चला. मित्रांनो, आभाळ आलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे डीमार्टसाठी. आमच्यासोबत रेणू दिदी पण आली आहे आणि चला आपण डीमार्टला जाऊ. मला दवाखान्यात, डोळ्याच्या दवाखान्यात पण जायचंय, मग तिकडे पण जाऊ आपण. मित्रांनो, आम्ही डीमार्टला पोहोचलेलो आहे आणि आता मी तुम्हाला आतला दाखवतो. ट्रॉली घेतली, चला आता. मित्रांनो, आम्ही कपडे बघायला आलेलो आहे आणि रेणू दीदी मला सारखी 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 ट्रॉली मागून ढकलली.
मित्रांनो, आता मी माझ्यासाठी बेल्ट बघतोय. Dmart वरून आलेलो आहे आणि खूप सामान घेतलेलं आहे, कपडे पण घेतले. आणि आता मी आमच्या घरी पाणीपुरीचा बेत आहे, तर चला आता खाऊया.
A few moments later.
काल मी मॉलमध्ये गेलो होतो, तर तिथून मला हे हे सगळे अव्हेंजर्स आणले. आणि हे बघा, हा हा अँटमॅन आहे, हा हल्क आहे, हा हा थोर आहे, हा कॅप्टन अमेरिका आहे, ही शील्ड आहे, ही शील्ड आहे, हा हा आयरन मॅन आहे.
आणि मित्रांनो, हे ह्यांची कंबर पण हलती आणि ह्यांचे पाय पण हलता दोन्ही, ह्यांचे हात पण हलता आणि ह्यांचं तोंड पण हलतं.
आणि मित्रांनो, आयरन मॅनची कंबर नाही, आयरन मॅनची कंबर नाही आहे, आयरन मॅनची.
हा थॉर आहे आणि ह्याला हे पण आलंय माग कापड पातळ पातळ, पण ह्याचं डोकं नाही हलत, थोडं थोडं हलतं, बस थोडंच हलतं. आणि यांची कंबर ही अशी पण होती. मित्रांनो, हा आयरन मॅन आहे आणि ह्याचा हात असा आलाय, जसं काही हा लेझर शूट करतोय. आणि ह्याचं डोकं हलतं, ह्याचं थ्री सिक्स्टी डिग्री डोकं आहे. हे पहा, मागं पण होतं. हे पहा, हा कॅप्टन अमेरिका आहे आणि ह्याच्या हातात आहे ना शील्ड पण लागती. हे बघा. आणि हा अँटमॅन आहे, ह्याचं पण थ्री सिक्स्टी डिग्री होतं डोकं.
मोहिनी मावशी, मोहिनी मावशी.
मित्रांनो, आम्ही आता मॉलमधून घरी आलेलो आहे आणि आज माझ्या सेलू बाबाचा बड्डे आहे, म्हणजे माझ्या पणजोबाचा बड्डे आहे आणि त्यांचा तिथीने वाढदिवस आहे.
त्या बालूचा त्याला काढलं का नाही तर उरावर घेतला त्यांनी तुझी त्याने म्हणजे काल मला कोणी म्हणला ना काल असा मारले चार पाच त्यांनी बंगला गोळेगावचा नोजून याचा रमेशचा.
तर चला आपण त्यांना विश करूया. सेलू बाबा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ते वर ट्यूबवर टाकायचं. Thank you, thank you.
पाय बालाजी बाकी काय
तर मी मित्रांनो, तर मी आता मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या पंजोबाची ओळख करून देतो.
नमस्कार करा.
नमस्कार, मी सुधीर हेलवाडे.
ही माझी पणजी आहे सुनीताची.
नमस्कार.
मित्रांनो, तुम्हाला मॉलची शॉपिंग आणि सेलू बाबाचा बड्डे कसा वाटला? जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.